नाही, कारण ते केंद्रीय मंत्री असल्यामुळं कपिल पाटील किंवा त्यांचा पुतण्या सुमित पाटील यांनी अशा अनेक कार्यकर्त्यांना घरातून उचलून नेणे, कार्यालयात मारहाण करणे या घटना देखील या अगोदर अनेक झालेल्या आहेत. परंतु भीतीपोटी अनेक वेळा कोणीही त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केलेली नाही. परंतु आत्ता जी घटना घडलेली आहे याची नक्कीच दखल घेतली जाईल. आणि आजच्या घडीला मी कपिल पाटील, सुमित पाटील यांना स्पष्ट सांगू इच्छितो, तुमची हार नक्की आहे, परंतु अशा प्रकारचं वर्तन करू नका. अगोदर तुम्ही अनेक वेळा, मला माहीत आहे, प्रत्यक्ष हे लोक नसले तरी अप्रत्यक्ष यांचा हात असतो. जरी तत्कालीन 2007चा आमदार योगेश पाटीलच्या घरावरचा हल्ला असू द्या, मनोज म्हात्रेचा खून खटला असू द्या, या सगळ्या याच्यात अप्रत्यक्षरित्या सुमित पाटलांचे तर अनेक फोन मनोज म्हात्रेच्या हत्येमध्ये त्या गुन्हेगाराशी होते. तर ह्या सगळ्या गोष्टींची चौकशी देखील मी स्पष्ट लावणारच आहे. परंतु आत्ता मी त्यांना याद्वारे सूचित करतो की पुन्हा अशा प्रकारचं गैरवर्तन करू नका. कारण शेवटी समाज जरी किती गरीब असले, काहीही असला तर प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असतो. एक दिवशी या सगळ्या मर्यादा तुटतात आणि आज लोकांनी तुम्हाला उत्तर दिलं नसलं तर भविष्यात हीच जनता तुम्हाला उत्तर देईल.